तयार झाली आपली मुगाच्या डाळीची खिचडी, मस्त पौष्टिक हेल्दी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खिचडी तर सर्वांनाच आवडते. त्यासाठी मी आता 1 कप तांदूळ घेतलेले आहे आणि 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ. आता इकडे कांदा कापायला घेतलेला आहे मी, 1 कांदा घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहे, ते छान बारीक चिरून घेतलेले आहे मी. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण कापून घेतलेल्या आहे. आणि आता गॅसवर मी कुकर ठेवलेलं आहे. 2 चमचे तूप टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि फोडणीला राई टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. ते तडतडू द्यायचं आहे मस्त. आणि कढीपत्ता, कांदा टाकलेला आहे, छान परतून घ्यायचा आहे. आणि एक टोमॅटो टाकलेला आहे, तो पण होऊ द्यायचा आहे तुपामध्ये. हिरवी मिरची पण टाकलेली आहे, आलं लसणाची पेस्ट आहे. आणि आता धुतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ ती टाकायची आहे. थोडी हळद, लाल तिखट, मसाला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पटकन तयार होते मुगाच्या डाळीची खिचडी आणि खायला पण खूप छान लागते. मोठ्यांपासून लहाने पण खातात आणि मोठे पण खातात आवडीने. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि वरून कोथिंबीर. आणि कुकर आता लावून घेतलेलं आहे. आता खिचडीबरोबर आपल्याला पापड पण तळायचे, तांदळाचे पापड तळायला घेतलेले मी. आता पापड तळून झाले का मस्त जेवायला बसणार सगळे.
खिचडीबरोबर पापड पण खूप छान लागतो खायला. थोडीशी अजून जास्त खाल्ल्या जाते खिचडी आपली. आणि आता इकडे खिचडी पण आपली तयार झाली. कुकरचं झाकण काढलेलं आहे. खिचडी पण मस्त तयार झालेली आपली. आणि एका ताटामध्ये आता आपण काढून घेऊया.